उपवास असलेले पण आणि नसलेले पण अगदीच आवडीने खातात अशी ही साबुदाण्याची एकदम मऊसूद अशी खिचडी. एकदम परफेक्ट प्रमाणात जर साबुदाणा भिजवला तर ही एकदम मोत्याच्या दाण्यासारखी मोकळी ढाकळी अशी ही खमंग खिचडी तयार होते. साबुदाण्याची खिचडी एकदम व्यवस्थित होण्यासाठी आपण व्यवस्थित साबुदाणा भिजवला पाहिजे. आपण काय करतो, बाजारातून पाव किलो अर्धा किलो असं पॅकेट आणतो, अंदाजेच मापाने काढून घेतो, मग त्यात अंदाजेच पाणी घालतो, मग कधी ती कडक भिजते कधी पाणीदार अशी भिजते. तर असं न करता एखादं भांडं घ्यावं मापासाठी, तेवढ्याच मापाने साबुदाणा घ्यायचा, तो स्वच्छ धुवून घ्यायचा. मी इथे एक कपभर साबुदाणा घेतला. दोन ते तीन वेळा त्याचं जे पांढरं पाणी निघतंय ना तोपर्यंत हे फक्त चमच्याने हलवून धुवायचं, हाताने खूप चोळून धुवायचं नाही. तर अशा पद्धतीने हे साबुदाणा मी तीन वेळा धुवून घेतला. आता याच्यामध्ये आपण पाणी घालायचं, पाण्याचं प्रमाण पण योग्य असावं. ज्या मापाने आपण हा साबुदाणा घेतला होता त्याच मापाने तेवढंच पाणी ह्याच्यामध्ये घालायचं. एक कप साबुदाणा आपण घेतला असेल तर त्याच्यामध्ये एक कपच इतकं पाणी घालायचं. व्यवस्थित हे मिक्स करायचं आणि हे रात्रभर आपण असं भिजायला ठेवून द्यायचं. जर आपण सकाळी खिचडी करणार असू तर रात्री झोपताना हा साबुदाणा भिजायला ठेवून द्यायचं आणि सकाळी तुम्ही उठून बघू शकता तर एकदम असं दुप्पट साबुदाणा फुलून वर आलेला आहे. साबुदाणा कधी पण व्यवस्थित भिजला ना की मग खिचडी तुम्ही कशीही घाईघाईत जरी बनवली तरी ती सुंदरच होणार. तर अशा पद्धतीने हा मोकळा ढाकळा एकदम मऊ लुसलुशीत साबुदाणा भिजून तयार झालेला आहे. इथे तुम्ही बघू पण शकता. आणि जर का माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली तर माझ्या ह्या वेदिकास रेसिपी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा. आता साबुदाण्यासाठी आपण उकडलेला बटाटा कधी नसतो तर अशा वेळेला आपण साधाच बटाटा घ्यायचा, त्याची साल काढून घ्यायची आणि आपण जसं कांदा कापतो ना तशा पद्धतीने हा बटाटा कट करायचा. म्हणजे साबुदाणा पटकन होतो, घाईच्या वेळेला सुद्धा हा बटाटा पटकन शिजतो. जसं तुम्हाला तिखट हवं असेल त्या प्रमाणामध्ये हिरव्या मिरच्या बारीक चिरून घ्यायच्या. आता आपण गॅसवरती पॅन गरम करायला ठेवला. फोडणीसाठी इथं मी साजूक तूप वापरते दोन चमचे, त्याच्याऐवजी तुम्ही शेंगदाण्याचं तेल पण वापरू शकता. थोडेसे जिरे फोडणीला घातले, नंतर आपण बारीक मिरच्या घातल्या. बारीक मिरच्या चांगल्या भाजायच्या म्हणजे त्याचा तो तिखटपणा आहे ना तो तेलात उतरतो. त्यानंतर आपण चिरलेला बारीक बटाटा घालून घेतला. गॅसची आच मिडियम ठेवायची. हा बटाटा पटकन भाजण्यासाठी त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालून घेऊया, म्हणजे हा बटाटा खिचडीमध्ये अळणी लागत नाही. आणि एकदा हलवून परत त्याच्यात ताट झाकायचं अर्ध्या मिनिटासाठी, म्हणजे हा बटाटा पटकन शिजतो आतून आणि आपण जसं फ्रेंच फ्राईज खातो ना बाहेर त्या पद्धतीने हा बटाटा लागतो. बटाटा व्यवस्थित भाजल्यानंतर आपण जाडसर शेंगदाण्याचं कूट घालून घेतोय. त्यानंतर आपण भिजवलेला संपूर्ण साबुदाणा घालायचा.
एक ते दीड चमचा साखर घालून घ्यायची, चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि यावरच तुम्ही डायरेक्ट लिंबू पण पिळू शकता. आता आपण हे सर्व साबुदाणा आणि हे सर्व बटाटा शेंगदाण्याचं कूट फक्त मिक्स होईल इथपर्यंतच हलवून घ्यायचं. जास्त ह्याला सारखं परतत बसायचं नाही. आपल्याला ही खिचडी वाफेवर बनवायची आहे, म्हणजे ती मऊसूत राहते. जरी शिळी जरी राहिली ना ही खिचडी तितकीच मऊसूत राहणार, एकदम कडक वातड अजिबात होणार नाही जर अशा पद्धतीने केली तर. एकदा का हे सर्व मिक्स झालं की गॅसची आच बारीक ठेवायची, एक मिनिटभर ह्याला झाकून ठेवायचं, परत हलवायचं, वरून खालून एकसारखं करून घ्यायचं, परत ह्याला झाकून ठेवायचं, परत एक मिनिटासाठीच अशा पद्धतीने एक दोन तीन वेळा वाफ देऊन घ्यायची आणि ही मऊसूत अशी ही खिचडी तयार झाली. शेवटला इथं मी लिंबू पिळलेला आहे. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर उपवासाला चालत असेल तर नक्की घालून खावा आणि ह्याच्याबरोबर तुमच्याकडे दही असेल तर नक्कीच दही टाकून पण खाऊन बघा. आणि आवडली आपली रेसिपी तर नक्कीच वेदिका रेसिपी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि गरमागरम खिचडी खायला घ्या बरं.